नमस्कार, आज आपण गावरान झणझणीत असं वालाचं बिरडं बघणार आहोत. खूप साधी सोपी सरळ रेसिपी आहे, चला पाहूया. एका जाड बुडाच्या कढईमध्ये तेल गरम करून घ्या आणि ह्या फोडणीमध्येच आपण राई टाकणार आहोत. राई तडतडली की लगेचच कढीपत्ता. ह्या फोडणीमध्ये जास्त साहित्य लागत नाही, खूप काही मसालेसुद्धा लागत नाही, ना कोणता वाटण लागत. छान असा कढीपत्ता तडतडलाच आहे. आता ठेचलेलं लसूण आणि दोन ते तीन बारीक चिरलेली मिरची. जर मिरची जास्तच तिखट किंवा गावरान डार्क हिरवी जी मिरची असते ती असेल तर एकच घ्यायची. तर अशा प्रकारे लसूण आणि मिरची परतवून घ्या. आता थोडंसं हिंग आणि पाव चम्मच अगदीच थोडीशी हळद अशा प्रकारे. आणि आता मी लाल तिखट टाकणार आहे दोन चम्मच. आता मी चवीसाठी आगरी मोठा मीठ वापरणार आहे. आणि आता सर्व साहित्य मिक्स करा. ह्याच्यामध्ये आता मोड आलेले वाल आणि मी बटाटा घेतला आहे. जास्त भाजी किंवा जास्त मसाले घेऊच नका, प्रॉपर आपल्याला चव ठेवायची आहे, त्यामुळे बिरडं आणि बटाटा बटाटासुद्धा तुम्ही स्किप करू शकता. सर्व फोडणी अशी मिक्स करून घ्यायची आहे. माझी आजी सांगायची की कोणत्याही भाजीची किंवा मच्छीची चव आपल्याला तशीच ओरिजिनल अशी ठेवायची आहे, त्याचा फ्लेवर आपल्याला ठेवायचा आहे. तर जास्त कोणतेच मसाले किंवा वाटण नाही टाकायचं, त्याच्यामध्येच कोणतीच एक्स्ट्राची फोडणीसुद्धा द्यायची नाही. तर अशा प्रकारे आपण ही भाजी मिक्स करून आता आपण ह्याच्यावर दोन मिनिटांकरिता झाकण देऊन ठेवणार आहोत. दोन मिनिटातच आपण झाकण काढणार आहोत आणि एक ग्लास पाणी गरम करून ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आणि झाकण देऊन आपण फास्ट फ्लेमवर ह्याला उकळी घेऊ. त्यानंतर मीडियम फ्लेमवर पाणी संपूर्ण आटेपर्यंत म्हणजेच आपला बटाटा आणि बिरडं आहे हे व्यवस्थित शिजेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांमध्येच आपले हे जे वाल आणि बटाटा आहे हा व्यवस्थित प्रकारे शिजतो. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेणार आहोत. त्यानंतर एक चम्मच धणेपूड आणि अर्धा ते पाव चम्मच गरम मसाला. इथे वाटलेला गरम मसाला आहे, अख्खा मसाला कोणताच वापरायचा नाही. अशा प्रकारे आता हे सर्व मिक्स करा. झाकण देऊन लो फ्लेमवर आता आपण हे शिजण्यासाठी ठेवणार आहोत. जर तुम्ही चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका. तर इथे आपण हे ओपन करून बघणार आहोत. तर खूप छान असं झणझणीत आपलं गावरान वालाचं बिरडं तयार झालंच आहे. आता आपण हे गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे शिजलं आहे.
तयार आहे आपलं हे झणझणीत गावरान वालाचं बिरडं. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. खूप साधी, सोपी, सरळ आहे. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, तंदुरुस्त रहा. धन्यवाद.